कापसामुळे असल्या तुम्हाला.
वा.
बर. ए, चालेल. चालू केलं कॅमेरा. बोला की. ए, किती प्रश्न टाकू माहिती का? डॉक्टरांना एनी टाइम केव्हाही रात्रीच्या दोन वाजता जरी फोन केला तरी डॉक्टर फोन रिसिव्ह करतात. हे सगळ्यात मोठं हे सगळ्यात मोठं म्हणायचं भाग्य आपल्याला आपल्या भागात.
सेवेसाठी तत्पर असतात. किती झालं? डॉक्टर पहिला पाहिजे.
आमचा बैल अड्ड्याला अडकला होता म्हणायचं, काय अर्धा एक तासात डॉक्टर बाहेर होते, डॉक्टरांनी इथे येऊन सेवा दिली. असं सांगतो.
चालू केलंय. चालू आहे.
सेवा.
कराड तालुक्यामध्ये प्रसिद्ध Dr.Prakash Pawar हा हा आमचा बैल मायकल साकोडी, अ, राणा साकोडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. हा आमचा बैलाची अ, एक सिद्धेश्वर कुरोलीमध्ये मैदानात दुखापत झाली. तिथून बैलाला जरा जास्त जखम मारबीर लागल्यामुळे जरा रक्त प्रवाह जरा जास्त वाहत होता. तिथून आम्ही डॉक्टर साहेबांनी कॉल केला. डॉक्टर साहेब म्हणले ठीक आहे, तिथे फोटो बिटो पाठवा मला, लगेच बैल भरा आणि घेऊन या माझ्या इकडे. मग आम्ही लगेच एक तासाभरात, तासा दीड तासाच्या अंतरात आलो इथे डॉक्टरांच्या इकडे. डॉक्टरांनी या बैलाचा खूप असा सुंदर असा इलाज केला. आता बैल आता व्यवस्थित सगळं पहिल्या रुटीनवर आहे बैल. आणि त्यांच्या इथे उत्तम सोय आहे. सात दिवस हा बैल इथे ऍडमिटच होता. राहण्याची सोय आहे चांगल्या इथे, अं, जेवण हे फ्री देतात. आणि आपण समजा आपल्या कामानिमित्त जर बाहेर जायला अं, हे बाहेर कुठल्याही गोष्टीसाठी गेलो तर इथे सगळे बैलाची सोय बी सगळी त्यांची घरातली डॉक्टरांचे हे सगळे व्यवस्थित करतात. आणि तिकडचा तो बैल आहे तो कोण तो ग- कोरेगाव सांगवी ह्या तालुक्यामधील आहे. तो बैल दोन ठिकाणी मोडला आहे, त्याचं ऑपरेशनही केले. बैल तो पण चांगला आहे, अतिउत्तम आहे. तो पण आता अं, होईल सर आता व्यवस्थित. तो पण ऍडमिट आहे. आणि इथे राहायची सोय चांगली आहे, पंखा आहे अं, बैलांना हॅलोजन लाईटची व्यवस्था सगळी व्यवस्थित उत्तम आहे. म्हणजे बाकीच्या महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी मालकांनी ह्या प्रकार डॉक्टर यांची सेवा अं, अखंड भरपूर वर्ष चालू आहे, तर ह्या सेवेचा लाभ प्रत्येक गाडा मालकांनी घ्यावा. आणि असं नाही की डॉक्टर साहेबांची अशी फी बी, आता आम्ही आता जवळजवळ सात आठवडे सात दिवस झाले इथे आहे, तर अल्पशा किरकोळ हे अं, पैशामध्ये इलाज हे व्यवस्थित करून देतात. असं काय यांचं पैसे जास्त असं काही नाही, पण डॉक्टर एक माझ्या अनुभवानुसार त्यांचा वैद्यकीय क्षेत्राचा अनुभव पाहता बैलाचं आता मी सगळं ही रुटीन बघ बघ त्याचं बघून मला त्यांचा त्या रुग्णसेवेचा भरपूर असा बैलाला लाभ झालाय असं माझ्या तर अनुभवात मला वाटतंय. अजून एक दहा पंधरा दिवसांनी बैल आमचा ओके होईल आणि पूर्व रुटीनला पळेल.
आता नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्याबद्दल जे काही बोललात ते जरी खरं असलं तरी पशुवैद्यकीय सेवा करणे हे माझं कामच आहे आणि अशा पद्धतीचं मी शिक्षण पण घेतलेलं आहे. परंतु मला प्रत्येक ठिकाणी बाहेर जाणं आणि प्रत्येक पशुमालकाला सेवा देणं शक्य नाही. त्याच्यामुळं मी एक पशु सेवेचं ठिकाण कोळे हे ठिकाण असं निवडलं की जिथं मला सेवा देण्याचं ठिकाण एक चांगलं असावं, आजूबाजूचा परिसर साधारण मोकळा असावा, लोकांना माझ्या व्यवसायाचा त्रास होऊ नये, लहान मुलं असतात, वाहनं असतात, याच्यापासून दूरचं असं हे ठिकाण आहे आणि ती सर्व काळजी घेऊन त्याचबरोबर पशूंची पण काळजी मी घेत नाही आणि मनापासून पशुवैद्यकीय सेवा मी घेत आहे. यांनी सांगितल्याप्रमाणे पशुवैद्यकीय सेवेत बरोबरच इथे येणाऱ्या प्रत्येक पशु मालकांना किंवा सेवकांना आपण त्या ठिकाणी राहण्याची सोय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. त्यांना अंथरूण पांघरून, रात्रीचं एक वेळचं जेवण आणि सकाळी चहा नाश्ता दिला जातो. तर इथं कुणी येताना हा विचार करू नका की इथं तुमचे पैसे जास्त घेतले जात असतील, तर असे काही पैसे जास्त घेतले जात नाहीत आणि इथं निस्वार्थपणानं परंतु अल्प दरामध्ये म्हणलं तरी हरकत नाही, सेवा दिली जाते. आणि अशा सेवेचा लाभ हा कोणीही कधीही घ्यावा त्याच्यासाठी मी चोवीस तास उपलब्ध असतो. कोणत्याही प्रसंगी सल्ला पण घेऊ शकता, सल्लाही दिला जातो. आणि तुमच्या सर्व पशुमालकांच्या आशीर्वादानं पशुवैद्यकीय सेवा अशीच माझ्याकडून घडावी हे मी तुम्हाला सर्वांनाच तुमच्यासमोर मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी एक तुम्हीच मला तुमच्या बैलाचा व्हिडिओ काढून एक थोडंसं चार शब्द बोलावे, तुमची भावना व्यक्त झाली आणि तुमच्या बैलाला दिलेली सेवा आवडली, त्याच्याबद्दल तुम्ही माझं जे काही थोडंसं कौतुक केलं त्याच्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
प्रत्येक पशुमालकापर्यंत पोहोचेल. अशा पशुमालकांनी सुद्धा अर्थात दुर्दैव तसं कोणावरच येऊ नये, परंतु जर असा प्रसंग आलाच तर इथे पशुवैद्यकीय सेवा सर्वांनाच आणि चांगल्या प्रकारची देण्यात येते किंवा देण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळं मी सर्वांनाच माझा संपर्क नंबर आहे पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद झिरो सहाशे बावीस या माझ्या नंबरवर कोणी कधीही संपर्क करू शकता. धन्यवाद.